ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आज राज्यपालांची भेट घेणार. राज्य मंत्रिमंडळातील कलंकित मंत्र्यांचे राजीनामे घेण्याची मागणी करणार. सकाळी 11:30 वाजता भेट घेणार. राज्यात लाडकी बहीण योजनेतील तब्बल 26,34,000 बहिणी अपात्र. 14,298 पुरुषांनी योजनेचा लाभ घेतला. अपात्र लाभार्थ्यांमुळे सरकारला 4,800 कोटींचा फटका. अपात्र ठरलेल्या अर्जदारांचा लाभ जून महिन्यापासून तात्पुरत्या स्वरूपात स्थगित. जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून पात्र उमेदवारांसाठी लाभ पुन्हा सुरू होईल. दोषींवर योग्य कारवाईचा निर्णय घेतला जाईल. अदिती तटकरेंचं ट्विट. पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवर संसदेत आजपासून चर्चा. राष्ट्रीय सुरक्षा, परराष्ट्र धोरणावरून सत्ताधाऱ्यांना घेरण्याची विरोधकांची तयारी. ऑपरेशन सिंदूरवर आज 16 तास चर्चा चालणार. पंतप्रधान मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उपस्थित राहणार. खासदार सुप्रिया सुळे, श्रीकांत शिंदे चर्चेत सहभाग घेणार. कोकाटेंबाबत निर्णय घेतल्यावर जाहीर करणार. मंत्रिमंडळात कोण असावं कोण नसावं याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री अजित पवारांची प्रतिक्रिया. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आज उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेण्याची शक्यता. कोकाटेंचा राजीनामा की खाते बदल होणार, अजित पवारांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे 6 वर्षांनी मातोश्रीवर. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंची भेट घेत वाढदिवसाच्या दिल्या शुभेच्छा. राज ठाकरेंसह मनसेच्या अनेक नेत्यांचीही उपस्थिती. राज ठाकरेंकडून पुष्पगुच्छ देत उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा. मातोश्री समोरील छोट्या व्यासपीठावर दोन्ही बंधूंची गळाभेट. शिवसैनिक आणि मनसैनिकांमध्ये आशेचा नवा किरण. राज ठाकरेंकडून बाळासाहेबांच्या खोलीत जात बाळासाहेबांच्या खुर्चीला प्रणाम. 2019 नंतर राज ठाकरे मातोश्रीवर, बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा. मातोश्रीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंमध्ये अर्धा तास चर्चा. वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा देताना ठाकरे बंधूंकडून जुन्या आठवणींना उजाळा. उद्धव ठाकरेच शिवसेना पक्षप्रमुख, बाकीचे सगळे गट. शिवसेना पक्ष कुणी चोरला हे मराठी माणसाला माहिती. राज ठाकरेंच्या पोस्टवर राजू पाटील यांची प्रतिक्रिया. माझी प्रॉपर्टी जगजाहीर, घर जमीन लपून घेतलेलं नाही. माझ्या प्रॉपर्टीची 10 वेळा चौकशी करा, गिरीश महाजनांचं खडसेंना उत्तर.
मंत्रिमंडळ फेरबदलाची चर्चा मागच्या वेळीही होती. शिंदे आमदार आणि मंत्र्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे, प्रकाश सुर्वे यांची प्रतिक्रिया. सरकारविरोधात मुद्दे मांडल्यानंच ईडीकडून चार्जशीट दाखल. कोकाटेंचा व्हिडिओ टाकताच माझ्यावर कारवाई, आमदार रोहित पवार यांची प्रतिक्रिया. मुंबई गोवा महामार्ग पुढच्या वर्षी पूर्ण झालेला असेल, उपमुख्यमंत्री शिंदेंचा शब्द. तर महामार्गाला चुकीचे ठेकेदार मिळाल्यानं गोंधळ, शिंदेकडून खंत व्यक्त. भोंग्याच्या नावाखाली भजन आणि कीर्तनही बंद होणार. भोंगा बंद झाला तर कीर्तनही बंद होईल, आमदार जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य. मुंबई विद्यापीठाच्या सर्व विभागांना शैक्षणिक आणि आर्थिक स्वायत्तता, प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी राज्यपालांकडे पाठवला जाणार. प्रत्येक विभाग स्वतंत्रपणे अभ्यासक्रम रचना आणि शुल्काबाबत निर्णय घेऊ शकणार. टीसीएस कंपनीच्या 12,200 कर्मचाऱ्यांची नोकरी धोक्यात. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वाढत्या वापरामुळे कर्मचारी कपात होणार. मुंबईच्या कफ परेड इथे अज्ञात व्यक्तीकडून समुद्रात आत्महत्येचा प्रयत्न. कर्तव्यावर असलेले पोलीस अधिकारी रंधवे यांनी संबंधित व्यक्तीला वाचवलं. हरिद्वारमधील मनसादेवी मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्यांवर चेंगराचेंगरी, 6 जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी. दुर्घटनेच्या कारणांचा तपास सुरू. नंदुरबारच्या तलवाडे गावातील शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. आमदार विजयकुमार गावित, माजी खासदार हिना गावित यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. जळगावातील नवीन जोशी कॉलनी परिसरात किरकोळ वादातून एकाची हत्या तर दुसरा जखमी. दोघांमध्ये जुन्या वादातून हाणामारी, धारदार शस्त्रानं वार, पोलिसांकडून तपास सुरू. जळगावात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या निवृत्त अभियंत्याची आत्महत्या. सुपडू गुलाब तडवी असं अभियंत्याचं नाव. राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या. धडगावच्या तेलखेडी प्राथमिक आरोग्य केंद्रात महिला कर्मचारी नाही. महिलांच्या प्रसूतीचा प्रश्न ऐरणीवर. प्रशासनानं तातडीनं महिला कर्मचारी देण्याची नागरिकांची मागणी. नंदुरबार जिल्ह्यात खतांचा तुटवडा. जिल्ह्यात खरीप हंगामाच्या तोंडावरच खताचा तुटवडा. जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांकडून खत पुरवठा करण्याची मागणी. नंदुरबार मार्गे पुण्यासाठी रेल्वे सुरू करण्याची प्रवाशांची मागणी. खासगी ट्रॅव्हल्सकडून मोठ्या प्रमाणात भाडं आकारलं जात असल्यानं प्रवाशांमध्ये नाराजी. धुळ्यात दुचाकी चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं. 3,20,000 रुपये किमतीच्या 10 दुचाकी जप्त. साक्री तालुक्यातील बल्हाणे शिवारात हिंस्त्र प्राण्यांचा हैदोस. चेतन बिरारीस यांच्या पोल्ट्री फार्ममधील 50हून अधिक कोंबड्या फस्त. बीडच्या महाजनवाडी परिसरात शेतकरी आणि पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांमध्ये गोंधळ. नेकनूर पोलिसांच्या मध्यस्थीनंतर कंपनीनं काम थांबवलं. शेतकऱ्याचा मोबदला न दिल्यानं वाद.
सोलापूरच्या माढ्यातील वाकाव रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वेच्या धडकेत दोघांचा मृत्यू. रेल्वे रुळावर चालताना रेल्वेची धडक. पंढरपूर म्हैसूर एक्सप्रेसची धडक. नागपूरमधील प्रति पंढरी समजल्या जाणाऱ्या चरीव गावात स्मशानभूमीच्या छताला गळती, ताडपत्रीखाली अंत्यसंस्कार करण्याची वेळ. पुण्यातील हडपसरच्या काळेपडळ.